हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता झाडांना रंग देत आहेत ते दादा वगैरे, आणि रंग देऊन छान असं त्यांचा मेकअप केला. आणि इकडे बघा ही कुत्री दररोजच्या वेळेलाच येते आणि तिची पिल्ली वारल्यात, सात आठ पिल्ली होती. तिची पिल्ली कशानं वारली काय माहीत, कशी मेली मेल्यात. आता ती एकटीच आहे, अशी पोटासाठी फिरत असते सारखी. दररोज मी भाकर टाकते त्याच्यामुळे ती माझ्याकडेच येते. मग स सार्थकला बोलवलं, भाकर आण म्हटलं. आणि पोरं एका शब्दात ऐकणारी पोरं तर माझी नाही तीच. मग सायकल खेळत होतं ते, तरी सार्थक येतोच. आणि दररोज मी टाकते. मी बसले होते व्हिडिओ वगैरे शूट करत आणि खूप वेळ झाला होता, सकाळपासून काम पण नव्हती, स्वयंपाक वगैरे रात्रीचा तो होता सगळंच. आणि इकडं सार्थकला साखर खूप म्हणजे खूप आवडते, त्यांना साखर सांडली होती, एकच तुकडा घेऊन आलता तो. आणि मावशी म्हशा सोडून जात आहेत आणि सार्थक तिला भाकर टाकतोय. आणि दररोज मी अशी एक भाकर तिला टाकते, पण ती इथे दारात खात नाही, ती तिकडे घेऊन जाते आणि तिकडे लांब जाऊन खाते. खरंच एक I
Mama bagai.
आणि स्वप्नीला तर देव दुसरा नादच नाही, नुसता सायकल सायकलच खेळत असतोय. आणि कुत्री बघा छान अशी मस्त हे खाते. खरंच तिची पिल्ली सगळी मेले, ती एकटीच पडली ती. आणि खरंच एका आईचं दुःख काय असतं ते वेगळं सांगायलाच नको. आणि दुपारनंतर शेळ्या वगैरे सोडून घेऊन आले. सार्थक झोपलेला त्याला झोपेतनंच घेऊन आले. आणि हा रुसला होता, कारण मामाने नेलं तर त्याला सोबत होते. किती वेळ झालं आत्ता आणून सोडले तर इकडं फळ तोडतायत ते, वाडं गोळा करत होते. आणि छान अशी मस्त हरभऱ्याची भाजी आहे, पण भाजी खुडण्यासारखी नाही आली, हे पे पातळ झाला हरभरा. तर मला पण भूक लागली, मुलांना आणलेलं खाऊ मी पण खाल्ला, कारण दिवस मावळा, आता घरी जायचं होतं म्हणून मी पण खाल्ली थोडीशी बटाट्याची भाजी आणि भाकरी आणल्या होत्या आणि थोडीशी चपाती. आणि हा रुसून बसला, ये जेवाय म्हटलं तर जेवण. आणि इकडे शेळ्या लागल्यात चरायला, तर या जेवायला दिवस मावळून जेवते, पाच वाजलात, पण भूक लागली, भूक लागेल तेव्हा मी जेवत असते, पण शक्यतो एक टाईमच जेवते, संध्याकाळी नंतर जेवते.
Ama bagai datang ke mata.
का खाल्ला तुझं घरी गेल्यावर देते.
Bagai.
आणि मग हा सार्थक मध्येच बोलत असतो, आपले एडिट वगैरे करताना यांचं कायमच चालू असतं.
Mama bagai.
तर चला असो, आणि <clears throat> एवढाच व्हिडिओ होता आजच्या पुरता. तर छान असे मस्त ब्लॉग पण येत आहेत. आणि दोन दिवस झालं मूड ऑफच होता म्हणून शूट पण केलं नाही आहे, तर आज करावं म्हटलं. तर चला व्हिडिओ कसा वाटला मला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढाचाच होता, तर सकाळपासून शूट करायला भेटलेच नाही. तर चला बाय, जय बाळूमामा, सबस्क्राईब.